कुर्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराज या तलावामध्ये एका इसमाचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आता उजेडात आलेली आहे. हाच जो कुर्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराज तलाव आहे आणि या तलावामध्ये एका इसमाचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. हा जो इसम होता तो याच कट्ट्यावरती 28 ऑगस्टच्या मध्यरात्री बसलेला होता आणि हा याच कट्ट्यावरनं त्या तलावाचा याच कट्ट्यावरनं त्या तरुणाचा तोल जाऊन या तलावामध्ये त्याचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आता समोर आलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज तलावाशेजारी असणाऱ्या अल्मेडा बाग चाळीमध्ये भाडोत्री म्हणून राहणाऱ्या 41 वर्षीय रमेश बहादूर बडेला 28 ऑगस्ट रोजी मध्यरात्री दारूच्या नशेत असल्याने तलावात कोसळला, पोहता येत नसल्याने तलावात बुडाला. त्याच्या कुटुंबियाने विनोबा भावे Kurla पोलीस ठाणे यांना कळवताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशामक दल आणि NDRF यांनी 18 ते 19 तास चालवलेल्या शोध मोहिमेनंतर अखेर प्रशासनाने मृतदेह याच छत्रपती शिवाजी महाराज तलावातून बाहेर काढला.
तर या सगळ्या प्रकरणामध्ये Kurla स्थानिक पोलीस ठाणे जो आहे, विनोबा भावे पोलीस ठाणे यांनी अपमृत्यूची नोंद केलेली आहे आणि पुढील तपास सध्या सुरू आहे. मी गुणवंत दांगा, DRV news, Mumbai.